तर Junnar तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागामध्ये जलधारा धबधबा ओसंडून वाहतोय. उंचकड्याच्या डोंगरावरून खळखळून वाहणारा हा धबधबा दाट धुकं आणि हिरवागार निसर्ग सध्या बहरलेला बघायला मिळतोय. या विलोभनीय दृश्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
सध्या पावसाळा सुरू झाला असून सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील निसर्ग वैभव बहरला आहे. मी राज्यातील एकमेव पर्यटन तालुका असलेल्या Junnar तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात आलेलो. आपण या ठिकाणी माझ्या पाठीमागे पाहू शकता, हा जलधारा धबधबा ओसंडून वाहत आहे. आपण जर पाहिलं तर हा धबधबा मन प्रसन्न करून टाकत आहे. उंच कडाच्या डोंगरावरनं पांढरा शुभ्र खळखळून वाहणारा हा धबधबा डोळ्यात साठवण्यासारखा आहे आणि हे विलोभनीय दृश्य अनुभवण्यासाठी, पाहण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने पर्यटक या परिसरात गर्दी करत असतात. आपण जर पाहिलं तर हा धबधबा दोन्ही बाजूनी वाहताना पाहायला मिळत आहे. उजव्या बाजूला जर पाहिलं तर या ठिकाणी हा धबधबा छोट्या स्वरूपात पाहायला मिळतो. पाण्याचा प्रवाह या ठिकाणी सध्या कमी झालेला आहे, पावसाने उघडीप दिलेली आहे. तर त्या दुसऱ्या बाजूचा धबधबा जरी पाहिला तरी आपण तो सुद्धा ओसंडून वाहत आहे आणि हे सारं विलोभनीय दृश्य आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने गर्दी करत असतात. जर तुम्ही विकेंडला या परिसरात भेट देऊन येथील पर्यटनाचा आनंद घेऊ इच्छित असाल तर हा जलधारा धबधबा तुमच्यासाठी एक विलोभनीय पर्वणी ठरू शकते. त्यामुळे झी चोवीस तासच्या खास करून प्रेक्षकांसाठी हा मन प्रसन्न करून टाकणारा विलोभनीय असा नजराणा दाखवण्यासाठी मी Junnar च्या पश्चिम आदिवासी पट्ट्यात आलेलो आहे. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.
Zee चोवीस तास.